नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण धाराशिवचे दीपस्तंभमध्ये प्राध्यापक चंद्रजीत जाधव यांची माहिती, थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चंद्रजीत जाधव यांचं मूळ गाव बार्शी तालुक्यातील एक खेडेवजा गाव आणि तेथून हे कुटुंब धाराशिव शहरात झालं. लहानपणापासूनच खेळाची आवड आणि मग आपल्या शिक्षणादरम्यान त्यांनी खो खो या खेळाला पसंती दिली आणि या खेळात त्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे. सध्या चंद्रजीत जाधव हे भारतीय खो खो असोसिएशनचे सचिव असून सहसचिव असून धाराशिव जिल्हा आणि शहरातील अनेक खो खो खेळाडू घडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मुली आणि मुलं अगदी बालपणापासूनच त्यांना त्यांच्यातील कला खूप गुण जाणून घेऊन ते त्यांना आपल्या असोसिएशनमध्ये दाखल करून घेतात, त्यांना नियमितपणे मार्गदर्शन करतात. त्यामुळंच आजपर्यंत त्यांनी प्रशिक्षित केलेले असंख्य खेळाडू शासकीय नोकरीत आणि विविध पदावर कार्यरत पण आहेत. त्यांनी घडवलेल्या सारिका काळे हिला तर शिवछत्रपती पुरस्कार, अर्जुन पुरस्कार पर्यंत तिनं मजल मारली होती. चंद्रजीत जाधव सरांना पण मार्गदर्शक म्हणून शिवछत्रपती पुरस्कार मिळाला आहे. आतापर्यंत आजपर्यंत त्यांना अनेक पुरस्कारानं गौरवण्यात आलं असून साधे सरळ स्वभावाचे चंद्रजीत जाधव खेळाच्या मैदानावर अगदी त्या खे खेळाडूमध्ये रमून जातात. खो खोमध्ये त्यांनीही आपलं <clears throat> car देश पातळीवर स्पर्धा गाजवलेल्या आहेत आणि त्यांची त्यांनी तयार केलेली मुलं देशपातळीबरोबरच आता आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पण मजल मारताना दिसून येतात. सारिका काळे असो, संपदा मोरे या खेळाडू तर सलग राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत त्या त्यांनी दैदिप्यमान अशी का कार्य कार्य कारकीर्द गाजवली असून <clears throat> अनेक स्पर्धासाठी त्यांनी भारतीय संघात स्थान पण मिळवलेलं होतं. राज्याचं तर या यापैकी बऱ्याच जण त्यांच्या खेळाडूंनी <clears throat> नेतृत्व पण केलं आहे. सध्या आपल्या छत्र श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून आपली कारकीर्द काही काळ केल्यानंतर आता ते तेरणा महाविद्याल महाविद्यालयात सध्या सेवा बजावत आहेत. आपल्या वयाची पन्नास पन्नाशी गाठ गाठली असली तरी ते आजही अगदी <clears throat> पंधरा सोळा वर्षाच्या खेळाडूसारखी मैदानावर त्यांच्या मार्ग मैदानावर चपळ त्या पंधरा सोळा वर्षाच्या मुलाच्या चपळतेप्रमाणे विद्यार्थ्यांना घडवताना ते आपलं कौशल्य दाखवत असतात. <clears throat> प्राध्यापक चंद्रजीत जाधव यांच्या आजवरच्या कार्य कार्यकिर्दीबद्दल <clears throat> अनेक ठिकाणी त्यांचं मुलाखती झाल्या आहेत, लिहून पण आलेलं आहे. तर चंद्रजीत जाधव यांच्या या कार्याला आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलचा सलाम. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.